बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. लहानपणापासून ते मरेपर्यंत संघर्ष करत जीवन जगावे लागते. जो संघर्षमय जीवन जगतो तोच उच्च कोटीपर्यंत पोहोचतो. 2 वर्षापूर्वी कोरोनाने आपल्याशी संघर्ष घेतला, त्यालाही आपण संघर्षातून विज्ञान व अध्यात्माच्या जोरावर हरवले. त्यामुळे जीवनात गुरु हा जीवन जगण्याचा मार्ग दाखवतो. गुरुच्या माध्यमातून जीवन नौका पार होते. गुरुनाम व अध्यात्मातून आपले जीवन सुखी करा. खाली हात आया है, खाली हात जाना है. जे कमवले ते येथेच सोडून जायचे आहे. त्यामुळे गुरु महात्म्य समजून घ्या. गुरु हा सुखी जीवन जगण्याचा मार्ग दाखवतो. गुरुमुळे परमेश्वर प्राप्ती होते. गुरु हा जीवनाला दिशादर्शक आहे. विज्ञानाबरोबरच अध्यात्माची कास धरा, असे विचार परम सद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी यांनी पिंपळनेर येथील 1008 धुनीवाले दादाजी यांच्या मठात गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त भाविकांसमोर व्यक्त केले. गुरुपौर्णिमेनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातून दादाजी धुनीवाले भक्तगण पायी दिंडीने पिंपळनेर येथील विश्वात्मक ओम शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठान मठात दाखल झाले होते. सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत भजन, संध्याकाळी व परम सद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी यांचे आध्यात्मिक प्रवचन झाले. त्यानंतर भक्तांना नामदान व भोजन भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला. यावेळी आई धुनी द्वारिका मैया, धनंजय सरकार, सौ योगिता मैया, नायब तहसीलदार बहिरम, माजी उपसरपंच योगेश नेरकर, डॉक्टर पंकज चोरडिया, पांडुरंग सूर्यवंशी, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, सतीश पाटील, देवीदास चौधरी, डॉक्टर राजेंद्र पगारे, चेतन पगारे, श्याम पगारे, शिवाजी रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी 6 वाजता दादाजी प्रतिष्ठानपासून परम सद्गुरू शिवानंद दादाजी ची सजवलेल्या भव्य रथातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारो भाविकांनी खांद्यावर भगवे ध्वज घेऊन डीजेच्या तालावर नाचत गाजत आनंद घेतला. मिरवणूक सटाणा रोड, गोपालनगर, नाना चौक, बाजारपेठ, खोलगल्ली, बस स्टँड, चौफुली व परत सटाणा रोडने प्रतिष्ठानला या मिरवणुकीचे विसर्जन झाले. रात्री भजन संध्या व भंडारा प्रसाद घेण्यात आला व गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक 22 जुलै नंतर पिंपळनेर येथून श्री क्षेत्र खंडवा येथे भाविक पायी दिंडीने निघाले. ते 14 दिवसांनी पोहोचले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक श्री शिंदे सर यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवाजी राजे भोर, अध्यक्ष, ओम विश्वात्मक शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठान, जालेंदर दांगडे, सचिव, स्वामी शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठान, गोरख तांबे, उपाध्यक्ष, स्वामी शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठान, कृष्णकांत शिंदे, कार्यकारी अध्यक्ष व अध्यक्ष, पुणे दरबार, बाळासाहेब भंडारी, खजिनदार, स्वामी शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठान, अमोद नलगे सर, सदस्य, नगर शिवाजी लोंढे सदस्य नगर, कुमारदादा शितोळे अध्यक्ष गाणेगाव दरबार, बबन खेडकर अध्यक्ष नगर दरबार, सतीश करपे अध्यक्ष नाशिक दरबार, अनिल सोनवणे अध्यक्ष पिंपळनेर दरबार, दयाभाऊ कर्हेकर अध्यक्ष वनसगाव दरबार, अंबादास चव्हाण अध्यक्ष गेवराई दरबार, कैलासभाऊ राजपूत पिंपळनेर, योगेश पाटील पिंपळनेर, सुभाष विधाते नाशिक, शशिकांत मांडे धुळे यांनी मोठे परिश्रम घेतले.
अधोगती ठरलेली आहे, अधोगती होते, निष्क्रिय होतो. जो संघर्ष शकतो तोच संसारही हे जीवन पण जगतो, उच्च कोटीची प्रगती सुद्धा करतो. ते संघर्षानं आध्यात्मिक जीवनामध्येही प्रगती केली. संघर्षाशिवाय कोणाचंच जीवन नाही. इवन एवढंच नाही, पशु पक्षी जनावर सुद्धा पोटाच्या वणवणसाठी संघर्षच करत असतात. प्रत्येक जन्म उदय आहे, मनुष्य आहे, मानवाला अतिशय प्रगती करताय. विज्ञानाची एवढी जी उच्च कोटी भरारी मानले, एवढी मोठी भरारी झाली, तो सुद्धा एक संघर्ष करूनच आपल्या समोर विज्ञानाची प्रगती आली. विज्ञानाचं उपकरण आले, विज्ञानाचं साधन आले, मोबाईल सुद्धा, हातात माईक सुद्धा, जे असेल विजली असू द्या, प्रत्येक यंत्र हे विज्ञानाची प्रगती आहे. तिथे संघर्षच आहे. घेण्यासाठी सुद्धा संघर्ष आहे आपला, नाही आहे का? मोबाईल आला, टीव्ही पाहिजे, टीव्ही आले, सर्व काही पाहिजे, गाडी पाहिजे, घोडी. विज्ञानानं दिलं, संघर्षानं निर्माण झालेलं, संघर्षानंच घ्यावं लागतं, एवढं लक्षात ठेवा. पैशाची उपलब्धी करणं म्हणजे संघर्षच आहे. संघर्षमय जीवन जो जगतो तोच उच्च कोटीला जातो. संघर्षानं सर्वस्व प्राप्त होतं. संघर्षानं मान आणि सन्मान सुद्धा मिळतो. संघर्षानं सर्वच गोष्टी प्राप्त होतात. तो आहे संघर्ष. किती शब्द छोटा आहे नाही का, परंतु एवढा मोठा व्यापक आहे तो. छोट्या छोट्या जीवात्म्यांपासून तर मानव प्राण्यापर्यंत संघर्षच करावा लागतो. कोरोनानं आपल्याशी संघर्ष केला, आपण कोरोनाबरोबर संघर्ष केला की नाही? त्याने संघर्ष आपल्याशी केला नाही का? आता मी यांना जिवंत सोडणार नाही, आपण त्याच्यावरती मात केली की नाही? केली का नाही केली? तोही एक संघर्षच आहे, तोही संघर्ष आहे, लक्षात ठेवा. त्यांनी आपल्याशी संघर्ष केला, आपण त्याच्याशी संघर्ष केला, लक्षात ठेवा. संघर्ष केल्याशिवाय जीवन नाही, नाही, नाही. जो संघर्ष करतो तो उत्तम जीवन जगतो. जो संघर्ष करत नाही त्याचं जीवनाला अर्थ राहत नाही. तयार होतो.
संसार म्हणजे सत्कर्म आणि दूषित कर्म याचा संगम म्हणजे संसार असले तरी मनाचा संघर्ष करावा लागतो. लक्षात ठेवा, सर्वांशी प्रेमानं राहावं हे शिकवतं. वैर करू नये, अहिंसा तत्वाचं पालन करावं हे शिकवतं. मानव धर्माची निगा राखणं धर्म लक्षात ठेवा, मानव धर्म महत्वाचा आहे. जिथं वैराची निर्मिती होते, जिथं आपली अधोगती होते.
हे बघा,
मागून या, मागून या.
फक्त दीक्षा ज्यांना घ्यायची आहे त्यांनीच पुढे या आणि दीक्षा घेण्यासाठी सुद्धा गडबड करू नका स्टेजवरती. सुस्वागतम सुस्वागतम शरणागतम दादाजी. सुस्वागतम दादाजी, सुस्वागतम शिवानंदजी. ओ स्वामी शिवानंद दादाजी दोन्ही द्वारिका मैया. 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 स्वामी शिवानंद दादाजी दोन्ही द्वारिका.
साजरा करत असतात. सलग 14 ते 15 दिवसांचा पायी प्रवास करत.
दादाजी यांच्या दर्शनाचा लाभ घेऊ शकता आणि आपणही आपल्या भौतिक आणि आध्यात्मिक जीवनाचं त्या ठिकाणी कल्याण करू शकता. जेणे त्या ठिकाणी आमच्या आध्यात्मिक जीवन, भौतिक जीवनाचे कल्याण झालं, असे आद्य परम सद्गुरु स्वामी शिवानंद दादाजी आज.
जय श्री स्वामी शिवानंद दादाजी की।
जय श्री स्वामी शिवानंद दादाजी की जय हो. आई धनुधर का मैया की जय हो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.